नमस्कार, मी सुदाम गंगावणे, पोस्ट मराठी डिजिटलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीमध्ये डोंबिवलीमध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. महारेराचं जे प्रमाणपत्र बोगस रजिस्ट्रेशन करून जवळपास पासष्ट अशा इमारती आहेत, त्या इमारती या अनधिकृत असल्याचा एक प्रकार, धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. संदीप पाटील जे वास्तुविशारद आहेत आणि सामाजिक भावनेमधून त्यांनी हा विषय हाताळला होता. त्याच्यामध्ये महारेरामध्ये कशा पद्धतीने कामं चालतात हे त्यांना दाखवायचं होतं, पण हे सगळं त्यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये मांडलं होतं आणि नोव्हेंबर चोवीसमध्ये एक निर्णय झाला आणि त्या निर्णयामध्ये असं आढळून आलं की ज्या डोंबिवलीतील ग्रामीण भागामध्ये ज्या इमारती उभ्या आहेत त्याची जी नोंदणी जी महारेराला ती बनावट झालेली आहे आणि केंद्रातला जो निधी असतो, प्राईम मिनिस्टर आवास योजनेअंतर्गत जो निधी असतो, त्या निधीचं गैरपद गैर गैरपद्धतीने बिल्डरांनी ते सगळी निधी लाटलेली आहे. हा सगळा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या नगररचना विभागाने या बिल्डिंगी अनधिकृत असल्याचं डिक्लेअर केलेलं आहे, कारण त्याची नोंद त्या पद्धतीने नव्हती. सर्वसामान्य लोकांनी त्यांची जी घरं असतात ती त्यांची स्वप्न त्यांनी रंगवली होती, पण आता या लोकांना हे जे सगळं भूमाफिया असतात ह्या लोकांना त्यांनी आपल्या जाळ्यात ओढलेले आणि आता याच्यामध्ये साधारण ह्या ज्या पासष्ट इमारती आहेत त्या महारेराच्या त्याच्या नोंदणी झालेल्या नाहीत असं उघडकीस आलेलं आहे. सविस्तर काय विषय आहे ना तो मी संदीप पाटील यांच्याशी बोललेलो आहे, पण काही कागदपत्र जी आहेत तिचे ते आदेश आहेत, कोर्टाचे आदेश आहेत. बरं, हे सगळं घडलं कशामुळे, याला जबाबदार कोण आहेत? हे लोकच फक्त जबाबदार आहेत का, बिल्डरच जबाबदार आहेत काय? महानगरपालिकेचं काहीच कर्तव्य नाही आहे का? तिथला जो प्रभाग क्षेत्र अधिकारी असतो, सहाय्यक आयुक्त असतो, उपायुक्त असतो, किंवा महानगरपालिकेची जी बॉस असते, मुखिया असते, प्रमुख असतात, आयुक्त असतात, त्यांच्या देख देखरेखीखाली ह्या सगळ्या इमारती अशा एका रात्रीत तर उभ्या राहिलेल्या नाही आहेत. हा सगळा विषय येतो. मग सर्वसामान्य लोकांच्या बाबतीत असं इतकं मोठं संकट आता आलेलं आहे. उद्या आपण या संदर्भात संदीप पाटील यांच्याशी चर्चा करणार आहेत, पण हे सगळं धक्कादायक आहे.
ह्याची याची दखल रिजनल मीडियामध्ये घेतलेली आहेत. काही माझे मित्र आहेत, आज मला मुख्यालयात भेटले होते, त्यांनी मला हे सांगितलं. मलाही माहिती होतं हा हा सगळा विषय, कारण डोंबिवलीमध्ये अशा पद्धतीचं बांधकामाचा हा नवा विषय नाही आहे. साधारण सातच्या दरम्यान, सात नऊ सात किंवा आठच्या दरम्यान आर डी शिंदे आयुक्त होते आणि त्यावेळेस त्यांना उच्च न्यायालयाने तंबी दिली होती आणि तो जो विषय होता तो पी एम टी कॉलनीमध्ये एक इमारत होती, एअर इंडिया बिल्डिंग तिला बोलायचे. ती बिल्डिंग उच्च न्यायालयाच्या आदेशाने उद्ध्वस्त झालेली आहे. त्या बिल्डिंगमध्ये राहणारे सगळे कुटुंब ऐन नवरात्रीमध्ये उद्ध्वस्त झाले होते. सगळे घरदार सोडून ते बाहेर गेले होते आणि न्यायालयाने महापालिका आयुक्तांना दणका दिला होता आणि त्यांना सांगितलं होतं की आठ दिवसात ही बिल्डिंग उद्ध्वस्त करा. त्या बिल्डिंगला सी सी मिळाली होती, ओ सी नव्हती आणि याच्यामध्ये ऐन सणा सणसुदीच्या काळामध्ये हे सगळे लोक बेघर झाले होते. आता बिल्डरच्या निष्काळजीपणामुळे ते संकट ओढवलं होतं. त्याच्यानंतर त्या बिल्डरनी आणि काय तिथल्या लोकांनी तिथे परत बिल्डिंग उभी केलेली आहे असंही कळतं आहे. पण हे डोंबिवलीमध्ये नवीन नाही. डोंबिवलीमध्ये एक असा वर्ग आहे जो ज्यांनी कलेक्टरचे देखील बोगस शिक्के बनवले होते, बोगस एने बनवले होते. उल्हासनगर क्राईम ब्रांचने खूप मोठी कारवाई केली होती. त्याच्यात बरेच जे असे घोटाळे करणारे लोक आहेत त्यांना पकडलं होतं. काही बिल्डर पळाले होते. याच्यामध्ये सगळ्यात जास्त जे बिल्डर आहेत ते परप्रांतातले बिल्डर आहेत. म्हणजे थोडक्यात उत्तर भारतातले हे जे बिल्डर आहेत हे कुठेतरी छोट्याशा अशा जमिनी बळकावतात, तिथे अतिक्रमण करतात आणि गोरगरीब लोकांना ते विकतात. सविस्तर काय माहिती आहे ते मी <clears throat> उद्या माझ्यासोबत संदीप पाटील असतील आणि याच्यावर आपण सविस्तर त्यांच्याशी जाणून घेऊया. त्याच्यानंतर तिथले जे लोक आहेत, काही तरुण आहेत तर ते पुढं आलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की ठीक आहे, अनधिकृत बांधकाम अनधिकृत इमारत म्हणून डिक्लेअर झाली आहे, पण ह्या इमारतींना बँकेने लोन दिलेलं आहे, महारेराची नोंदणी झालेली आहे, इतकी सगळी प्रोसेस होत असताना आम त्या लोक म्हणजे आमची चूक काय, म्हणजे आम्ही कुठं चुकलो आहे असं त्यांनी प्रश्न उपस्थित केलेला आहे आणि न्यायालयाने त्यांची बाजू देखील ऐकून घेतलेली आहे. न्यायालयाने ह्या लोकांचं नुकसान होऊ नये म्हणून ते कोर्टात देखील गेलेले आहेत. आणि याच्यावर अजून सविस्तर काय माहिती आहे ते आपल्याला संदीप पाटील आणि तिथले जे लोक आहेत, जे याच्यामध्ये बळी फ ठरले ठरलेले लोक आहेत ते ते सांगतील. मी काही ग घटनांचा याच्यामध्ये उलगडा देखील करणार आहे, कारण आमच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या नगररचना विभागामध्ये असे काही अधिकारी आहेत जे त्यांच्या बायकोच्या नावाने, त्यांच्या नातेवाईकाच्या नावाने, त्यांच्या मुलाच्या नावाने सरळ सरळ बांधकाम क्षेत्रामध्ये काम करतात. काही लोकांचे पेपर माझ्याकडे आलेले आहेत आणि ते आज नाही करत, खूप वर्षापासून करतायत. तुम्हाला आठवत असेल दोन हजार अकरामध्ये सुनील जोशी नावाच्या एका अधिकाऱ्याला दोन पाच लाखाची लाच घेताना पकडलं होतं. तो त्याच्यावरचा चौथा ट्रॅप होता आणि तो इतका हॅबिच्युअल होता की त्याला त्याचं काही वाटलं नव्हतं. शासनाच्या शासन निर्णय पदस्थापनेवर त्यांनी वर्णी लावून घेतली होती. ई डी टी पीची जी पोस्ट असते ही शासन निर्णय पोस्ट असते एकोणीसशे चौऱ्याऐंशीची, त्याच्यावर त्यांनी वर्णी लावून घेतली होती. नगररचना विभाग असतो मंत्रालयामध्ये, त्याच्यातील काही करप्ट अधिकाऱ्यांना, काही सचिवांना हाताशी धरून, महानगरपालिकेच्या आयुक्तांना हाताशी धरून त्यांनी ही काम केलं होतं आणि फेब्रुवारी महिन्यात दोन हजार अकरामध्ये त्याच्यावर ट्रॅप लागला होता. बावीसशे पानाची त्याची चार्जशीट झाली होती आणि खूप असं अँटी करप्शनच्या हाती घबाड लागलं होतं. त्याचे काही पेपर मला देखील माझ्याकडे आहेत, काही पेपर मला आजही मिळालेले आहेत. फार धक्कादायक गोष्टी आहेत. टाऊन प्लॅनिंगमधले काही अधिकारी आहेत ते थेट करोडो रुपयाच्या व्यवहारामध्ये ते गुंतलेले आहेत. मुलांच्या नावाने त्यांनी वेगवेगळ्या फर्म तयार केलेल्या आहेत आणि त्याचे पेपर्स आहेत. मी सगळ्यांचा पाठपुरावा करतो आहे. साधा सर्वेरर तो सतत त्या टाऊन प्लॅनिंग विभागामध्ये पंधरा वर्ष तग धरून आहे. त्याच्यानंतर अधिसंख्य पदावर असलेला म्हणजे वर्ग झालेला सुरेंद्र टेंगळे हा देखील साधारण पंधरा सोळा वर्षापासून त्याच विभागामध्ये. ह्याचे ह्यांचे आका कोण आहेत हा विषय समोर येतो आहे की हे कुणाला धरून होत आहे. कारण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये यापूर्वी एकदा खूप मोठा असा घोटाळा झाला होता. त्याच्यामध्ये नगरसेवक स्थायी समितीचे बरेच सदस्य तुरुंगात गेले होते. टी डी आरचा एक खूप खूप मोठा घोटाळा ह्या महानगरपालिकेत झालेला आहे आणि राष्ट्रवादीचे एक माजी नगरसेवक आहेत बाळा शशिकांत म्हात्रे यांनी काही कागदपत्र मला थोडीशी दाखवलेली आहेत. संपूर्ण फाईल मी ती अजून वाचलेली नाही आहे, पण तो करोडो रुपयाचा घोटाळा आहे. कारण बुद्धभूमी फाउंडेशन ची जी जमीन आहे ती वालधुनी परिसरामध्ये त्या त्याच्यामध्ये देखील खूप मोठे असं एक टी डी आरचं वाटप झालं होतं. काही टी डी आर तिथे थांबवलं गेलेलं आहे. असे खूप मोठे घोटाळे या नगररचना विभागामध्ये झालेले आहे. कल्याण पश्चिमेमध्ये पूर्वेमध्ये शक्तिधामचा विषय आहे, तिथे एकाच वेळी इतकं बांधकाम तयार होत होतं आणि त्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीने चुकीच्या लेआउटवर ते काम सुरू झाल्याची तक्रार तिथले स्थानिक नगरसेवक नितीन निकम यांनी केली होती. त्याच्यामध्ये हे प्रूव्ह झालं होतं की पन्नास हजार स्क्वेअर फूट बांधकाम विकासकाला नगरपालिकेने आंदन केलं होतं. त्यांच्या तक्रारीनंतर हा विषय देखील उच्च न्यायालयात पेंडिंग आहे. त्यांच्या तक्रारीनंतर ते जे पन्नास हजार स्क्वेअर फूट बांधकाम याची कपात झाली होती. खूप घोटाळे ह्या महानगरपालिकेमध्ये आहेत. मेट्रोमध्ये फार मोठं गडबड झालेली आहे. त्यानंतर म्हणजे अनेक घोटाळेच घोटाळे आहेत ह्या महानगरपालिकेमध्ये. ही सरळ महानगरपालिका नाही आहे. जर तुम्ही व्यवस्थित काम केलं तर तुम तुम्हाला ते लक्षात येतं. महानगरपालिकेचं बीट मी शक्यतो कव्हर केलेलं नाही, मी जास्त क्राईम बीट कव्हर केलेलं आहे, त्याच्यामुळे माझं लक्ष याच्याकडे कधी जात नाही. मी एक व्यावसायिक म्हणून मी दोन हजार पंधरामध्ये एक प्रपोजल टाकलं होतं. त्या माझ्या प्रपोजलला इथल्या काही लोकांनी जे का जे गोल्डन गँग ज्यांना बोलतात त्यांनी थोडंसं प्रॉब्लेम केले आणि त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की हे थोडंसं गडबडीचं आहे. असो, हा जो विषय डोंबिवलीचा हा आपण उद्या मी तुम्हाला या बाबतीत संदीप पाटील माझ्याबरोबर चर्चा करतील. मला आत्ता माझ्याशी ते बोलले, भरपूर वेळ बोलले, पण टेक्निकली आम्ही थोडेसे मागं पडतो. व्हॉट्सअपवर तो कॉलिंग होता आणि ते रेकॉर्डिंग सगळं झालं, पण त्याचा ऑडिओ नव्हता. असो, उद्या मी तुम्हाला याच्या बाबतीत यांना सगळी सविस्तर माहिती देईल. त्याच्यानंतर तिथले जे लोक आहेत त्यांच्याशी पण बोलेल. बघूया ह्याच्यामध्ये काय होतं आहे, कारण ह्या जिल्ह्यामध्ये माजी मुख्यमंत्री आहेत, आत्ता सध्या विद्यमान उपमुख्यमंत्री आहेत, ज्याला सुपर सी एम म्हणून ज्यांचं नाव होतं, नाव आहे, पलीकडचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, त्यांच्या मतदारसंघात हा घोटाळा झालेला आहे. आणि त्याच्यानंतर पी डब्ल्यू डीचे एक्स मिनिस्टर आहेत रवींद्र चव्हाण आणि आत्ता नवीन नव नव्याने निवडून आलेले आहेत एकनाथ शिंदेंचे समर्थक त्या गटातील राजेश मोरे, हे तिथे आमदार म्हणून आहेत. आणि हा सगळा विषय आता कसा हँडल होतो, कारण खूप लोकं आहेत ते त्यांच्यावर फार मोठं संकट आहे आणि हे कसं दूर होईल याची आपण काळजी घेऊया. मी मी उद्या ह्या सगळ्या बाबतीत संदीप पाटील आणि त्या लोकांशी पण चर्चा करणार आहे आणि प्रयत्न करेल की महानगरपालिकेच्या लोकांचं ह्याच्यात काय काय म्हणणं आहे ते पण मी जाणून घेईल. आणि ह्याच्यातले जे तज्ज्ञ लोक आहेत, म्हणजे नेमके घोटाळे हे असे होतात का, त्या लोकांशी पण मी चर्चा करणार आहे. म्हणजे माझ्यासोबत या कल्याण डोंबिवलीतले सिनियर वास्तुविशारद राजीव तायशेटे देखील असतील. नमस्कार, धन्यवाद.